सालाबादप्रमाणे यंदाही गोकुळाष्टमी निमित्त चंद्रनील सोशल फाउंडेशनतर्फे मोठ्या उत्साहात दहीहंडी फोडण्यात आली.
प्रतिवर्षाप्रमाणे यंदाही चंद्रनील सोशल फाउंडेशनच्या वतीनं दहीहंडीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी खासदार प्रणिती शिंदे, काँग्रेसचे शहर अध्यक्ष चेतन नरोटे, सुरेश हसापुरे, माजी नगरसेवक विनोद भोसले, अंबादास करगुळे, सुशील बंदपट्टे, पद्माकर काळे, राजन जाधव, श्रीकांत डांगे, शिवाजी वाघमोडे, मतीन बागवान, माजी महापौर सुशीला आबुटे, माजी महापौर अलका राठोड, हेमा चिंचोळकर, मनोज यलगुलवार, देवा गायकवाड, गणेश डोंगरे, वडार समाज समस्त पंच कमिटी सदस्य उपस्थित होते. यावेळी मोठ्या जल्लोषात दहीहंडी फोडण्यात आली.